कमळे गुरुजी संस्थेतील सेवानिवृत्त माजी मुख्याध्यापक यशवंत देवकते यांचा अमृत महोत्सवी कार्यक्रम आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला.
सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळाचे सेवानिवृत्त माजी मुख्याध्यापक तथा राजूर गावचे सुपुत्र यशवंत देवकते यांच्या पंचाहत्तराव्या वर्षपूर्तीनिमित्त रविवारी एक जून रोजी जुळे सोलापुरातील द्वारकाधीश मंदिरात अमृत महोत्सव समारंभ दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते आणि माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या अध्यक्षतेखाली माजी आमदार रामहरी रुपनवर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, एम डी कमळे, भीमाशंकर जमादार, बाळासाहेब शेळके, कृष्णप्पा बिराजदार, सोसायटीचे चेअरमन धर्मराज बळ्ळारी, डॉक्टर गुरुपुत्र बगली, माजी सभापती अशोक देवकते, वीरभद्र यादवाड, हणमंतराव बिराजदार, राजूर गावचे सरपंच लक्ष्मण गडदे, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सदाशिव भनमाने यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी आमदार रामहरी रुपनवर, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, आमदार सुभाष देशमुख, यशवंत देवकते यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आणि माझं मी अतिशय गरीब असलो तरी आज माझी परिस्थिती बरीच सुधारलेली आहे. की माझा मुलगा या जिल्ह्यामध्ये दोन वेळा कृषीनिष्ठ पुरस्कार घेतला आणि शिक्षक असलेला मुलगा तो आदर्श शिक्षक म्हणून ते काम करतो. आणि माझी मुलगी एक एकुलती एक मुलगी ही विवाह झाली, पण तिघांच्या परिस्थितीची काही काळजी करण्याचं कारण नाही. माझं आयुष्य वाढवायला माझी मुले कष्टाळू हुशार आहेत, म्हणून माझं आयुष्य हे वाया जाणार नाही. आणि कृष्णाचे आशीर्वाद मला काल रात्री भेटलेले, त्यामुळे मला इच्छा मरणाचा असं म्हणणं हे चुकीचं काय ठरणार नाही.
माणूस माझं आयुष्य समाधानी कसा आहे, त्यांच्या मुलाचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला. म्हणजे मुलं चांगले असले की पालकांचं आयुष्य वाढत असतात माझं म्हणणं. त्यांनी तर हजारो विद्यार्थ्यांवर संस्कार केले, तयार केले, कितीतरी विद्यार्थी तयार झाले. आता सांगितले काही काही विद्यार्थी त्यांच्याबरोबर काम करण्याची पण त्यांना संधी मिळाली. बुजुर्गांनी एक गोष्ट म्हणजे मी नेहमी सांगत असतो गुरुजनाच्या ज्यावेळी कार्यक्रम असतात की त्यांनी सांगितले की बाबा माझं मुलं चांगलं निघाले, त्यामुळे मला समाधान आहे, माझं आयुष्य वाढतंय म्हणून. औलाद अगर अच्छी है तो कमाने की क्या जरूरत, औलाद अगर अच्छी है तो कमाने की क्या जरूरत है, औलाद अगर बुरी है तो कमा के रखने की क्या जरूरत.
म्हणून चांगले संस्कार, मुलं असू दे, विद्यार्थी असू दे किंवा इतर आपले पक्ष, ज्या पक्षात आपण काम करतो त्या पक्षाचे कार्यकर्ते असू दे, त्यांना चांगले संस्कार द्यायला पाहिजे. चांगली पिढी घडवण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलेलं आहे.
कालच या ड्रोनद्वारे जे आता निविदा झालेली आहे, सीना भीमा जोड कालव्याचं जे सर्वेक्षण करायचं म्हणजे उतार कसा आहे, कॅनाल कसा जायला पाहिजे, नंतर टनेल होणार आहे, मग टनेलच्या ठिकाणी पाणी खालून किती खोली जावं लागेल, खोली जात असताना त्याचं थर काय, मातीचा थर किती, मुरमाचा किती, हार्ड मुरमाचा किती, दगडाचा किती, ह्या सगळ्या गोष्टी सर्वेक्षणामध्ये येत असतात. आणि त्याच्यानंतर अंदाजपत्रक होत आहे आणि त्याच्यानंतर मग प्रशासकीय मान्यता आणि त्याच्यानंतर म्हणजे मी कालच जाहीर केलंय की ह्या पंचवार्षिक मध्येच एकोणतीसच्या अगोदरच हा भीमा सीना जोड कालवा होणारच म्हणून सांगितलं. माझ्या चौदाच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आश्वासन नाही, मी आजही सांगतो, कधीच बोललेलो नाही, परंतु एखादी गोष्ट पाहतो आणि ती आपल्याकडे करता येते का पाहण्याचा प्रयत्न करतो. त्यातला हा प्रयोग आहे. सुदैवाने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो सक्सेस झालेला आहे आणि त्याची चिंता करू नका. माझ्यावर ते सोपा करून घ्यायची जबाबदारी सर माझीच आहे.
तुम्ही कोणत्याही पेशात काम करा, पण माझं असं मत आहे की सत्तर पंच्याहत्तर रिटायरमेंट नंतर ज्याच्या चेहऱ्यावर अतिशय सुखद आनंद असतो तो माणूस जीवनात सुखी असतो. आणि ते क्षेत्र आहे शिक्षण. पाच रिटायरमेंट नंतर चेहऱ्यावर सात्विक आनंद जर कोणाचा असेल तर तो फक्त शिक्षकाचा असतो. राजकारणी आनंदी नसतात, व्यापारी आनंदी नसतात. एक माडी बांधली दुसरी केव्हा होईल त्याच्या चिंतेत. दहा कोटी आहेत अजून पंधरा कोटी नाहीत बँकेत, त्या पाच कोटी कधी मिळतील त्याची चिंता. शिक्षकाचं कसं आहे, ते कुणाचं घेत बी नाही तर कुणाला काही देत नाही, पण द्यायचं म्हणलं तरी बिचार त्यांच्या हातात काही नसतंय. फार झालं तर एखादी बिगर रजेची बुट्टी मारली असेल, ह्याच्यापेक्षा जास्त काय नाही. आणि काय जे काय त्याला समजलं असेल तेच विद्यार्थ्याला शिकवलं, त्यामुळे ज्ञानदानाचं काम केलं, त्यामुळे समाधान असतं आणि समाधानी राहील.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुरेश वाघमोडे तर आभार अशोक देवकते यांनी मानले. या कार्यक्रमाला तालुक्यातील शिक्षकवृंद, तालुक्यातील नागरिकांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.